14 विद्या आणि 64 कलांचा गणेशोत्सव माझ्या ऑनलाईन स्वराज्याचा. अष्टविनायकातील 8 गणपतींपैकी पालीचा बल्लाळेश्वर याची एक विशेष आख्यायिका आहे. कल्याण नावाचे व्यापारी पाली येथे राहत होते. त्यांना बल्लाळ नावाचा एक मुलगा होता. बल्लाळ नेहमी गणेश पूजनात आणि भजनात दंग असायचा. त्याच्यासोबत त्याचे मित्र सवंगडीही असायचे. या सर्वांचंच वागणं बघून त्यांचे पालक चिंतातूर व्हायचे आणि कल्याण यांच्याकडे या सर्वांची तक्रार करायचे. कल्याणही मग या सर्व गोष्टींनी संतापून जायचे आणि बल्लाळला शोधायला निघायचे. बल्लाळही नेहमी दूर रानावनात गणेशाची पूजा करत असायचा. त्याच्यासोबत त्याचे मित्र सवंगडी हे सर्व या गोष्टीत दंग होऊन गेलेले असायचे. हे सर्व बघून ते खूप संतापून जायचे आणि बल्लाळला बेदम मारही दिला. त्यानंतर त्यांनी त्याला झाडाला बांधून ठेवलं आणि त्याला सांगितलं, बघ तुझी या सर्वातून तुझा गणपती बाप्पा सुटका करणार आहे का? सुटका करणार असेल तर करू देत, मी येथून जातो. असं म्हणून ते बल्लाळला झाडाला बांधून तसेच निघून जातात. बल्लाळही मग शुद्धीत येतो आणि आपल्या गणपती बाप्पाचा धावा करतो. गणराया मग नंतर ब्राह्मणाच्या वेशात प्रकट होतात आणि आपल्या बल्लाळाची सुटका करतात. आणि सुटका केल्यानंतर बल्लाळला म्हणतात, बाळा तुला हवा तो वर माझ्याकडून मागून घे. बल्लाळही नेहमीप्रमाणे गणेशाचं वास्तव्य आपल्या गावामध्ये कायमचं असावं हाच वर मागून घेतो. त्या दिवसापासून बल्लाळेश्वराचं वास्तव्य पाली येथे आहे. अशा या सुंदर आख्यायिका आहेत, आठही गणपतींच्या आहेत. मला स्वतःला खूप नशीबवान आणि मी भाग्यवान समजते की यातील एक गणपती श्री विघ्नेश्वर ओझर या गणपतीच्या सानिध्यात माझं जीवन गेलेलं आहे. या गणपतीचा कृपेचा आशीर्वादाचा वर्षाव नेहमी होत असतो. या गणेशोत्सवाच्या निमित्ताने आपल्याला त्याची पूजा आराधना करण्याचं भाग्य मिळतं. यासाठी मी स्वतःला खूप कृतज्ञ समजते. धन्यवाद.